हॅलो नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचे माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर तुम्ही मस्त असाल अशी आशा करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर व्हिडिओ बनवण्याचं मुख्य कारण म्हणजे याआधी मी एक व्हिडिओ टाकलेला, मी त्या व्हिडिओमध्ये खूप रडलेली. माझी म्हणजे मनस्थिती त्यावेळी चांगली नव्हती आणि मी माझे प्रॉब्लेम्स थोडेसे शेअर केले. तुम्ही जर याआधी जाऊन बघसाल तर मी माझ्या 1000 व्हिडिओ झालेत माझ्या चॅनलवरती, पण मी एकाही व्हिडिओमधून एकसुद्धा गोष्ट निगेटिव्ह कधी रडली नाही. पण एक माझं लिमिट संपलं होतं आणि तो व्हिडिओ शूट केल्यानंतर मी लिटरली एका महिन्यानंतर टाकला. कारण असतं प्रत्येकाला असं काहीतरी दुःख झाल्यानंतर ते कंट्रोल होत नाही. आणि दुःख कशाने होतं की आपण खूप सारे कष्ट करतो पण त्याचा आपल्याला बेनिफिट भेटत नाही. आपण एवढा आदबतो, एवढा वेळ वाया घालवतो, एवढा वेळ खर्च करतो, पैसे खर्च करतो की मला हे काहीतरी अचीव होईल, काहीतरी भेटेन या उद्देशाने आपण त्या गोष्टी करत असतो. लिटरली मी तेव्हाही सांगितले की यूट्यूब मी लिटरली 3 वर्षापासून चालवते, पण तेवढं काही त्याच्यात भेटावं तेवढं बेनिफिट भेटलं नाही. असं कधी कधी वाटतं की एवढे पैसे वेस्ट केले आपण, जसं की स्टँड घेणं, एवढा सारा वेळ वाया घालवला, त्यानंतर वायफाय वगैरे ह्या गोष्टींसाठी पण पैसे खूप सारे खर्च केले मी. लिटरली यूट्यूबमुळे मी जॉबसुद्धा सोडून दिला की होईल माझं त्याच्यात चांगलं. म्हणजे अशा खूप साऱ्या गोष्टींचं त्या दिवशी मला खूप असं म्हणजे की ते दुःख मला सहन नाही झालं आणि तो मी व्हिडिओ शेअर केला. तर त्या व्हिडिओखाली खूप साऱ्या कमेंट्स आल्या. तर काही कमेंट्स खूप छान आल्या, thank you ताई दादा जे कोणी असतील त्यांनी कमेंट केल्या. आणि या प्रत्येक ठिकाणी आपल्याला चांगलेच माणसं भेटतील असे नाही, तर काहींनी वाईटही कमेंट केल्या थोड्याशा. तर ठीक आहे, त्या कमेंटकडे आपण लक्ष द्यायचं नाही किंवा त्यांनाही मी वाईट बोलत नाही, प्रत्येकाचा पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. तर चला असू द्या. तर पहिली कमेंट आपण चांगल्या पाहूयात. Thank you की तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला आणि काहीतरी सहानुभूती तुम्हालाही माझ्याबद्दल वाटली, तुम्ही तुमचे मत त्या कमेंटद्वारे व्यक्त केले. सो चला, पहिले आहे कल्याणी चौधरी या ताईंनी कमेंट केली, ताई तू कसलेही व्हिडिओ बनव बट डिसाइड वन डेला व्हिडिओ जाऊ दे. म्हणजे त्यांना असं म्हणायचं बट एक दिवसाला एक व्हिडिओ जाऊ दे, पडलाच पाहिजे, यश हे भेटणारच. मला 4 इयर झाले यूट्यूबला, 2 चॅनलचे ॲडसन डिलीट झाले काही कारणांमुळे, आता परत तेच करते, हार मानून नाही चालत. तर खूप छान कमेंट केली ताई. त्यांना असं म्हणायचं की हार मानायची नाहीये, त्यांचासुद्धा माझ्यासारखंच खूप सारं स्ट्रगल चालू आहे यूट्यूबमध्ये, तर करायचंच आहे, हार नाही मानायची. होत आहे. त्या दिवशी मला खूप दुःख झालेलं की एवढं करून पण आपल्याला यश नाही भेटत आणि अजूनही नाही भेटत, पण ठीक आहे, आता ना यश भेटेल याच्याकडनं फक्त आपल्याला जेवढं येतं तेवढं आदबत राहणार. आणि देवबाप्पाच्या ही प्रार्थना की तुमचासुद्धा आत्ता जो काही चॅनल चालू असेल तो खूप छान प्रकारे व्हायरल व्हावेत व्हिडिओ, चॅनल छान प्रकारे मॉनिटाईज व्हावं आणि व्ह्यूज यावं, हीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करते. आणि मी साईडला त्या ताईंची कमेंटसुद्धा लावते, thank you ताई. त्यानंतर सोनाली निकम या ताईंनी कमेंट केलेली, हा तुझा व्हिडिओ नक्कीच व्हायरल होणार. तर त्यांनाही असं वाटत असेल की ताई तू तुझे दुःख एवढं व्यक्त केले, नक्कीच या व्हिडिओला खूप छान व्ह्यूज येतील, व्हायरल होईल, तुला याचा बेनिफिट नक्की होईल, असं त्यांचं काहीतरी असू शकतं. आपण निगेटिव्ह कधीच घ्यायचं नाही, पॉझिटिव्ह घ्यायचं. Thank you ताई. व्हिडिओला तर व्ह्यूज नाही आले जास्त, पण तरी तुम्ही कमेंट केली त्याबद्दल सोनाली ताई तुमचे मी मनापासून धन्यवाद मानते की तुम्ही मला वेळ काढून का होईना कमेंट केली. कमेंट करायला सुद्धा खूप मोठं मन लागतं.
मेघा भंडानी ताईंनी कमेंट केली, हार नका मानू ताई, स्वामी तुमच्या पाठीशी नक्कीच राहतील. Thank you ताई, मला माझ्या पाठीशी माझे माऊली आहेतच आणि ते मला नक्कीच पुढं घेऊन जातील. तर तुम्ही बोलतायत म्हणून हार मानणार नाही, मी स्ट्रगल करेल, व्हिडिओ बनवलच, यश जेव्हा येईल तेव्हा येईल. तर thank you. त्याच्यानंतर प्रीती ताई म्हणतात सेम माझं, म्हणजे जे माझं दुःख होतं ते त्यांना कुठंतरी जाणवलं की आपल्यासारखं सुद्धा सेम दुःख कुणाचं तरी आहे, आपल्यासारखं सुद्धा कोणीतरी स्ट्रगल करतं. तर thank you ताई तुम्हाला सुद्धा प्रीती ताई, की मी सुद्धा देवचरणी प्रार्थना करते की तुमचं सुद्धा आयुष्यात नक्की यश यावे. आणि त्यानंतर वर्षा मोरे ताई म्हणतात, ताई हजबंड कुठे आहेत, मी अर्धा व्हिडिओ पाहून कमेंट केली आहे. Thank you ताई, तुम्ही माझा अर्धा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. मला हजबंड वगैरे आहे आणि आम्ही दोघेही जॉब करतो, दोघंही खूप सारे स्ट्रगल करून आयुष्यात पुढे पुढे चाललेलो आहे. पण कधीतरी माणूस खचतो ह्या सगळ्या अडचणींना तोंड देऊन. तर thank you, at least तुम्ही सुद्धा कमेंट केली वेळ काढून, त्याबद्दल मी तुमचे सुद्धा मनपूर्वक अभिनंदन, त्याबद्दल मी तुमचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. त्यानंतर भारती फॅमिली म्हणून आहे, श्री स्वामी समर्थ यांच्यावर विश्वास ठेवा आणि कामाला लागा, नक्की यश मिळेल. मला 3 वर्ष होत आलेत पण मी नाही हारले. तर ह्या सुद्धा ताईंचा तोच प्रॉब्लेम आहे, लिटरली त्यांना 3 वर्ष झाले यूट्यूब चालू करून. तर त्या सुद्धा म्हणतात की देवावरती विश्वास ठेवा, हार मानायची नाही, आपल्याला पुढे चालत राहायचं आहे. तर हो ताई, नक्कीच thank you तुम्हाला सुद्धा भारतीताई. त्यानंतर बाडेकर म्हणून एक दादा आहेत, मन की जीत जीत मन के हारे हार, उन पर हे धिक्कार जो लढणे से करे इंतजार. दादा लढायचं तर आहेच, कमी कुठे राहायचं नाहीये. तुम्ही सुद्धा खूप छान लाईन्स लिहिल्या वेळ काढून, तुमचे सुद्धा मनपूर्वक मी धन्यवाद करते मनापासून. Thank you so much दादा तुम्ही कमेंट केल्याबद्दल. त्याच्यानंतर उषा मुंडे या ताई बोलतात, अहो ताई एवढा हार मानू नका, यूट्यूबवरती सद्गुरू श्री वामनराव पै यांच्या जवळजवळ 1500 प्रवचन आहेत, कोणतेही केव्हाही ऐका, मनाला उभारी येईल. ते सांगतात तू आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. अगदी बरोबर, आपणच आपलं ठरवू शकतो आपल्याला आयुष्यात काय बनवायचं आहे. हार नाही मानत ताई, हार जर मानली असते तर लिटरली मी एका वर्षातच यूट्यूब सोडलं असतं. पण मी आज 3-3.5 वर्ष होत आलेत आता की मी त्या गोष्टीत स्ट्रगल करते, होईल तेव्हा वेळ भेटेल तेव्हा माझं कष्ट चालूच आहे. तर तुम्हालाही उषाताई thank you so much. त्यानंतर तनुजा बाबरताई बोलतात, कोणाकोणाला प्रश्न पडतो मी जगू तर कुणासाठी कशासाठी, तुमच्या घरात माणसे आहेत, थोडाफार विसंगत प्रत्येक स्त्रीला सर्वातून जावे लागतं, तुम्हाला जॉब तरी आहे, काहींना तेही नसते. बरोबर दादा, काहींना जॉब नाही भेटत, पण माझ्या आयुष्यात मला माहिती आहे की मी जॉबसाठी सुद्धा किती स्ट्रगल करते. मी लिटरली म्हणजे ते सांगणंही चुकीचं आहे, तुम्हाला कसं वाटेल माहीत नाही, त्यामुळे मी ती गोष्ट जास्त लांबवत नाही. पण माझ्या आयुष्यात प्रत्येक गोष्टीसाठी स्ट्रगल आहे. लिटरली कोणती गोष्ट जरी मला पाहिजे असेल तर ती फक्त पाहिजे असेल हे मनात आल्यानंतर ती गोष्ट कितीतरी वर्षांनी मला भेटते. सो मी जॉबला सुद्धा म्हणजे गेले म्हणून जॉब भेटतो नाही, खूप उन्हातान्हात दडदड इकडं तिकडं, याला फोन कर त्याला फोन कर जॉबसाठी. त्याच्यानंतर मला एक छोटा मुलगा आहे, त्याला बघून घर बघून मला सगळ्या गोष्टी हँडल कराव्या लागतात. सो तुम्ही बोलताय ते बरोबर आहे, पण मला माहिती आहे की मी जॉब करते तर किती मेहनतीने किती कष्टाने मी तिथे जाते आणि त्यानंतर सुद्धा मी वेळ काढून व्हिडिओ बनवते, म्हणजे कुठंतरी मला पुढे जायचंय आणि त्या जाण्याच्या यानेच मी एवढे कष्ट करते.
सो thank you तुम्ही वेळ काढून मला कमेंट केल्याबद्दल. त्यानंतर मोनिका ऑफिशियल, हो ताई तुमची आणि माझी स्थिती सारखीच आहे. पहा, म्हणजे यांची कमेंट वाचल्यानंतर सुद्धा मनाला असं वाटलं की आपल्यासारखंच दुःख पुढच्याचं आहे, त्यामुळं स्वतःलाच एवढं खचू नको की तुझ्याच आयुष्यात एवढं दुःख आहे, सगळ्यांच्या आयुष्यात खूप सारे दुःख चालू आहे, कोणी असा सुखी नाही. सो ताई तुमची सुद्धा परिस्थिती नक्कीच सुधारावी, तुम्हाला यश यावं असं मी माझ्या माऊलींच्या चरणी नक्की प्रार्थना करते. मोनिका ताई thank you so much. त्यानंतर अजून एक कमेंट आलेली आहे @M668 या आयडीवरून. हाय, परिस्थिती आज आहे ती बदलणार आहे, एवढेच हताश होऊ नका, हे पण दिवस जातील, पॉझिटिव्ह विचार करा नेहमी. Thank you thank you. ताई असतील दादा असतील की ते बोलते एवढे हताश होऊ नका, एवढे निराश होऊ नका, एवढे खचून जाऊ नका. ही आजची परिस्थिती ही म्हणजे आज अंधार आहे तर आयुष्यात उजेड सुद्धा नक्की येणार. सो त्यांच्या कमेंटमधून त्यांना हे सांगायचं तर thank you, त्यांनी मला पॉझिटिव्ह कमेंट केल्याबद्दल thank you so much. Negative comment जास्त नाही आल्या तर thank you ज्यांनी सगळ्यांनी कमेंट केल्या. तर माझा तो व्हिडिओ मागचा उद्देश वाईट काहीच नव्हता ना, मला रडून व्हिडिओ टाकून मला माझा चॅनल पुढे न्यायचा आहे तसंही नाही, जेवढं होईल तेवढं मला पॉझिटिव्हच कंटेंट तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे आणि मी तेच करणार. चुकून तो व्हिडिओ माझ्याकडनं एक आला, यानंतर मी असे व्हिडिओ नाही टाकणार. तर तुम्ही सगळ्यांनी एवढं प्रेम दिलं, एवढ्या छान छान कमेंट्स केल्या आणि मला प्रोत्साहन दिलं मेन म्हणजे पुढे जाण्यासाठी की तुझ्यासारखंच आमचं सुद्धा दुःख आहे तरी आम्ही हारत नाही, तूही हार मानू नको. सो तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद पुन्हा, आणि छान छान कमेंट अशा करत जावा. माझे व्हिडिओ जर आवडले तर नक्की पाहत जावा, त्याच्यातून तुम्हाला व्हिडिओ आवडले तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. तर तुमच्याही आयुष्यात भरपूर यश येवो मी ही बाप्पाच्या प्रार्थना करते आणि व्हिडिओ थांबवते. Bye bye friends.